अरविंद सावंतांचा पराभव ही काळ्या पाठीवरची सफेद रेघ आहे. गेल्या वेळेला आमच्या मेहरबानीने ते जिंकले. आम्ही प्रचार केला, मी प्रचार केला, माननीय मोदीजींचे मोठे फोटो घेऊन अरविंद सावंत पोहोचले. त्यांचा चेहराही दक्षिण मुंबईतल्या लोकांना काही भागात माहीत नव्हता. अकर्तृत्ववान माणसाला सुद्धा जिंकवण्याची क्षमता मोदीजींच्या नावात होती. अरविंद सावंत त्यामुळे जिंकले. नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्र हा सज्ञानी आणि चौकस आहे. ज्या उबाठाच्या बदललेल्या प्रतिक्रिया आहेत, टिपू सुलतानाच्या नावापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना पुरावे मागण्यापासून, शौर्याच्या प्रतीकावर थट्टा करण्यापासून, कबरीवर त्या ठिकाणी नतमस्तक होणाऱ्यांना मांडीवर बसवण्यापासून, ही जी बदललेली भूमिका ही केवळ आणि केवळ मतांच्या लांगुल चालनासाठी आहे. आणि म्हणूनच केवळ बुद्धिभेद व्हावा म्हणून मराठी मुस्लिम असा प्रचार करायचा, मला वाटतं महाराष्ट्राचा बदला घेईल, महाराष्ट्राचा बदला घ्यायला घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हे प्रश्न याची उत्तरं उद्धवजींनाही द्यावी लागतील, आदित्यजींनाही द्यावी लागतील.
अ, सर, लोकसभेत काय नाही?
अरविंद सावंतांचा पराभव ही काळ्या पाठीवरची सफेद रेघ आहे. गेल्या वेळेला आमच्या मेहरबानीने ते जिंकले. मी मुद्दामून अंडरलाईन करतो शब्द, मेहरबानीने जिंकले. आम्ही प्रचार केला, मी प्रचार केला, माननीय मोदीजींचे मोठे फोटो घेऊन अरविंद सावंत पोहोचले. त्यांचा चेहराही दक्षिण मुंबईतल्या लोकांना काही भागात माहीत नव्हता. त्यांचं कर्तृत्व तर नव्हतंच, अकर्तृत्ववान माणसाला सुद्धा जिंकवण्याची क्षमता मोदीजींच्या नावात होती. अरविंद सावंत त्यामुळे जिंकले. आज त्यांना मतं मिळवण्यासाठी हीच कबरीवरच्या फेरी मारायला लागतायत. आणि म्हणून याकूब मेमनची कबर सजवणाऱ्यांच्या बरोबर बसून अरविंद सावंत मतं मागायला चालले आहेत. आणि म्हणून दक्षिण मुंबई सुद्धा स्वाभिमानी मराठी माणसाची आहे, ती याचा बदला घेईल. पूर्ण मुंबईतल्या साई जागा आम्ही जिंकू, त्यातली सगळ्यात महत्त्वाची दक्षिण मुंबईची जागा शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आमची महायुती जिंकेल, मोठ्या फरकाने जिंकेल. ह्या ठिकाणी मला हे स्पष्ट करायचं आहे.
अस्मितेचा विषय होता. अशा वेळी याचं स्वागत करण्याऐवजी राजकारण होताना दिसतंय. काय नेमकं याला उत्तर?
दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रात असेही राजकारणी आहेत की जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याच्या प्रतीकांवर प्रश्न उपस्थित करतायत. आमच्यासाठी तर छत्रपतींचे पदस्पर्श झालेली मातीही वंदनीय आहे. कसले पुरावे विचारतायत आणि कोणासाठी, कुठल्या मतांसाठी?
आदित्यजी, कुठली अशी मतं तुम्हाला सिक्युअर्ड करायची आहेत म्हणून तुम्ही छत्रपतींच्या शौर्याच्या प्रतीक प्रतिकांवर प्रश्न विचारताय? मताचं लांगुल चालन म्हणतात ते हेच, हिरवी चादर ओढून मतं मागायची जे म्हणतात ते हेच, आणि हे सगळे प्रश्न आदित्यजींकडे जात आहेत.
पण तुम पण विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार पण तुमच्यावरती आरोप करतायत की मतांसाठीच तुम्ही हा एकंदरीत वाघनखांचा इव्हेंट करताय. खरंच जर तुमच्या शौर्याला
खरं तर आम्ही मतांसाठी केलेलं नाही, पण मतांसाठी छत्रपतींचा शौर्याचा पराक्रमाचा त्या ठिकाणी एका अर्थाने सार्वजनिकरित्या सन्मान होणार असेल तर चूक काय? तुम्ही केलं नाहीत वीस वर्ष म्हणून आम्ही गप्प बसायचं? वडेट्टीवार, तुमचं सरकार या महाराष्ट्रामध्ये गेली पन्नास वर्ष होतं, जे तुम्हाला जमलं नाही ते आज भाजप, एकनाथ शिंदेजी आणि अजितदादांच्या सरकारला जमतंय म्हणून तुम्ही प्रश्न विचारताय आणि ते प्रश्न विचारून कुठली मतं सिक्युअर करू पाहताय? जनता भोळी नाहीये. छत्रपतींच्या शौर्याच्या प्रतीकावर प्रश्नांकित तुम्ही वागताय, याचा अर्थ हिरवी चादर तुम्ही स्वतःबरोबर आदित्यजींनाही दिलीत का, हा आमचा सवाल आहे.